काय झालं होतं सांग.
माझं नाव महेश बालाजी पेंटम शेट्टी. मी राहणार दैठणा, तालुका श्रवणबाळ. मी लातूर येथे शिक्षणासाठी आलेलो आहे. मी सध्या कॉकसेट कॉलेजमध्ये सेकंड इयर BCA CMला शिकत आहे. मागे मला 12 ऑगस्टला मारहाण झालेली आहे. त्याबद्दल मी पोलीस कंप्लेंटही केलेली आहे आणि 2 दिवस दवाखान्यात ॲडमिटही झालेले, पण पोलिसांनी त्यांच्यावर काहीही कारवाई नाही केलेली.
कुठल्या हॉस्पिटलला तो?
मी
नाही तरी 3-4 दिवस होते.
सह्याद्री हॉस्पिटलमध्ये 2 दिवस ॲडमिट होतो मी, पण पोलीसवाल्याने काहीही त्यांच्यावर मारहाणीचं कारण असं आहे की मी खाली जाऊन मला भाग घ्यायचा होता स्पोर्टमध्ये, खाली जाऊन सांगितल्याबद्दल तुम्हाला बॅट का बरं माहीत असून तुम्हाला काय शिवी दिलास, कारण मी त्याला शिवी पण दिली नव्हती आणि त्याने विनाकारण येऊन मला मागून मित्रासोबत येऊन मागून 5-6 जणांनी मारले. मागून डोसक्यामध्ये मारल्यानंतर माझ्या डोसक्यामध्ये चक्कर येऊ लागली. नंतर मी डोसक्याला हात लावून बसल्यानंतर मागून काही जण 5-6 जण येऊन मारले.
त्याच्यातले कोण कोण होते मारलेले काय ना?
मारल्याचे प्रसाद गायकवाड, मंथन स्वामी, गणेश स्वामी आणि अभिषेक देवडे.
म्हणजे पोलिसांना सांगितलं नव्हतं का तुम्ही?
आम्ही सांगितलं होतं, पण मला दोघा जणांचेच नाव माहीत होते, दोघा तिघा जणांचे माहीत नव्हते. आणि दोघं तिघे जण आहेत पण त्यांचे नाव मला अजून माहीत नाही. आणि दोघे जण कॉलेजच्या बाहेर.
12 ऑगस्टला आमच्या मुलाला मारले. त्याच्या 2-3 दिवसांनी आम्ही अर्ज केलो MIDC police स्टेशनला. अर्ज केल्यानंतर ही तपास आरदवाड साहेबाकडे केस गेली आमची. मग त्या आरदवाड साहेबाकडे केस गेल्यावर त्यांनी म्हणले की आणि ते दिवे ती आरदवाड ती त्यांचे ती सगळेच ती धरा.
दिव्य
आता आता त्यांनी म्हणले आम्हाला गणपतीच्या ड्युटी आहेत आणि ही साधी तक्रार उगा आपण तोपर्यंत लिहू, पुन्हा नंतर तुम्हाला काय करायचे ते तुम्ही नंतर FIR फाडा, काय करायची ती करा. त्या टायमिंगला आमच्या अशी ह्यांनी समजूत काढली. हा, आणि आता नंतर दिवसेंदिवस गणपतीच्या ड्युटी आहेत, गणपतीच्या ड्युट्या संपल्या की लक्ष्मीच्या ड्युटी आहेत, पुन्हा माझा कोणतर मंत्री आलाय म्हणले त्याचा बंदोबस्त करायचे, पुन्हा म्हणले आता आणखी कुठला तर मोर्चा आलाय म्हणले त्याचा बंदोबस्त करायचे, पुन्हा मराठ्याचा मोर्चा आहे म्हणले त्याचा बंदोबस्त करायचे. आमचे 2 महिने काढले ते आरदवाड साहेबांनी. आणि आता परत काल आम्ही गेलो, गेल्याच्या नंतर तरी काय म्हणले, ही अशी 6 जणांनी मारपीट केलेली केस लागू होत नाही, ही उगा साधा अर्ज आहे आणि ही असली केस नसते आणि केस 2-2 मर्डर करून लोक बाहेर येतात, ही काय तुमची केस नाही, तुमच्या मुलाला काही मारहाण काठीनं कुऱ्हाडीनं मारहाण केलेली नाही, मग ही तुमची केस नाही. मग आता हे गुन्हा असते तरी कसला? पोलीस स्टेशन मध्ये पोलीस जर असं म्हणल्यास आमच्यासारख्या गरिबानं कुठं गुन्हा नोंदवाव तुमचा सांगा.
कुठल्या पोलीस स्टेशनला तुम्ही पाठपुरावा चालू आहे तुमचा?
MIDC police station,
म्हणजे तुम्ही तुमच्या मुलाला कुठं मारहाण झाले?
कॉकटेस.
कॉकसीट कॉलेज.
तिथं काय आहे ना, कॉलेजच्या बाहेर नव्हता, कॉलेजमध्येच होता. आणि तिथे ती कॉकसीट मध्ये काय बॅडमिंटनच्या स्पर्धा होत्या, ती खेळण्यासाठी खेळायला गेलेलं होतं. विनाकारण भांडण काहीच नव्हतं तिथं. आणि ते आणखी ह्याच्यामध्ये कॅमेऱ्यामध्ये सगळं झालेलं आहे, सगळ्या मुलांचा फोटो आहेत, सगळं आहे.
फोटो सगळे कॅमेऱ्यामध्ये.
तरी सुद्धा ही आरुदार साहेब म्हणतात की ही केस लागू होत नाही आणि ही असे काय नसते, छाटछूट गुन्हे असतात, ही गुन्हाच नाही, ही मर्डरची केस कस काय राहते, ही मर्डर झालाय का? मग माझा मुलगा मेल्यावरच ह्यांना म्हणजे गुन्हा दिसणार आहे का? माझ्या मुलाला त्यांनी जर उद्या आता ती सगळे बाहेरच फिरायलेत आणि त्यांनी काही दुसरीकडे लांब कुठं नाही, तर त्यांनी इथं लातूरमध्येच आहेत ती मुलं. आणि मी इथं लातूरमध्ये ह्या मुलासोबत राहतो, माझ्या इथं डब्बा करायला ह्यांचा, मी पण इथंच असतो रूम करून. आणि मला पण भीती वाटते का नाही, मी एकटीच इथं राहते, माझी दोन मुलं आहेत, ह्यांनी बाहेर फिरलेत, माझ्या मुलाची काही चूक नसताना 6-6 जणांनी मारले आणि ह्यांनी मला पण मारायला भेटणार आहेत का उद्या? ही पोलीस जर ह्यांची काही सुरक्षा नाही आमची ह्यांची.
मग तुम्ही SP साहेबाला, वरिष्ठ अधिकाऱ्यांना काय
नाही नाही, वरिष्ठ साहेबाला नाही, SP साहेबाला नाही, आम्ही कुणालाच गेलो नाही.
मी SP ला भेटणार.
आम्ही फक्त आरदवाड साहेबावर विश्वास ठेवून बसलो एवढे दिवस. एवढे दिवस गेले आमच्या कशामुळे की ह्यांनी थांबा थोडं ड्युटी आहे काहीतरी आहे काहीतरी, ह्यांनी आम्हाला कारण सांगितले, त्याच्यामुळे आम्ही एवढे दिवस थांबलो. आता इथून पुढे कसं करावं आम्ही? थांबाव का केस करावं? आमच्या गुन्ह्यात आमच्या मुलावर गुन्हा झालाय का नाही, काही ही आहे का नाही, न्याय सांगा तुम्ही.
आरोपी मग पुढं काय तुमचं काय हे?
आता आमचं पुढं काय, आम्हाला भीती वाटलेली आता बाहेर लातूरमध्ये फिरायला, आमची मुलं शिकायला आहे तिथं, दोन मुलं आहेत शिकायला. उद्या जर असेच ह्यांनी बाहेर कुठं आता कॅमेऱ्यामध्ये झाले म्हणून एक आम्ही तुम्हाला पुरावा दाखवत आहोत, आणि हे कॅमेऱ्याच्या बाहेर असं इकडं तिकडं कुठं ह्यांनी बिना पत्त्याचं मारून माझ्या पोराला टाकल्यास कुणाला विचारायचं जाऊ? पोलीसमध्ये गेल्यावर त्यांनी मला 2-2 मर्डर करून बाहेर येतात लोक, मग आमच्यासारख्या गरिबांनी विचारायचं कुठं?
ठीक आहे.
सांगा. बालाजी गोपीनाथ पेंटम शेट्टे, राहणार दैठणा, तालुका शिरणपाळ, जिल्हा लातूर. इथं शिक्षण घेण्यासाठी मी लातूरला राहिलोय मुलाला घेऊन. तर दोन मुलं आहेत मला. आमची मिसेस सुद्धा लातूरला, आम्ही भाड्याच्या रूममध्ये राहतो सध्या. आम्ही शिक्षणासाठी आला. माझ्या विनाकारण मुलाला कॉकटीस कॉलेजवर 5-6 मुलांना बेदम मार दिल्यात. 2-3 दिवस ऍडमिट होता, 3-4 दिवस त्या सह्याद्री कॉलेजमध्ये, सह्याद्री हॉस्पिटलमध्ये. पुन्हा तिथलं हे करून पोलीसमध्ये आम्ही दाखल दिली. पोलीसवाले आज येत्याल उद्या एकच माणूस शिवलेला आहे, दुसरा कोणता यायला तयार नाही, कोणी बघायला तयार नाही, काही नाही. दिवे साहेब, पुन्हा काय आपलं अर्धवाड साहेब, यांना आम्ही तक्रार दिलो, बघूत करूत, महिना 2 महिने ह्याच्यातच गेल्यात. तर यांनी कुणी ऐकायला तयार नाहीत. आम्ही रोज जाणं येणं करणं, ते जाणं येणं ते.
ह्या घटनेला किती दिवस झाले?
आता 12 ऑगस्टला झालेली घटना आहे.
पुन्हा मी गावी शेतात काम करता काम करून मी दुसऱ्या दिवशी येऊन याला बघून बघितलं, त्यानं डोसक्यावर बेहोश असल्यामुळे जाऊन ऑटो करून नेऊन ॲडमिट केलो तिथे Sahyadri हॉस्पिटलला. पुन्हा त्याच्याजवळ होता लॅपटॉप, ते लॅपटॉप फुटून टाकले. पुन्हा डोक्याला मारायला होता सगळं ही जखमा मधल्या मधून रक्त ही झाले जातं डोक्यात त्याच्या, असं दिन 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 असं चक्कर असं करायला लागला.
मग काय तुम्ही आता काय मागणार आहे तुम्ही?
माझं मत काय,
आमचं मत आहे की आमच्या मुलाला सुरक्षा राहावं, न्याय राहावा आम्हाला काहीतरी.
आमचं मत आहे फक्त न्याय मिळावा, न्याय देऊ आमच्या सारखा.
आमच्या मुलाला इथं लातूरमध्ये फिरायचं म्हणतं त्याच्या जीवाला धोका आहे.
शिकाव का आम्ही जाऊ गाव का आमचा आम्ही सांगून सांगा आता हे इच्छा.
त्यानं बाहेर गेले की ती पोरं मारतेत. आता आम्ही गावाकडे गेले शिक्षण.
पोराचं भीतीनं मुलगा जाणार त्याला देखील मला कशी तिथं काम सोडून मला इथं पळविलेली आहे. आम्हाला थोडीफार शेती आहे गावकड, ते आम्ही जाणं येणं आमचा व्यवसाय शेतीवरच आहे अवलंबून, दुसरं काय आम्हाला काम नाही. इथं जाणं येणं करू शकतो आम्ही सर. लातूरला जायचं रोज येतात, मुलाला कॉलेजमध्ये वाटलं नाही सर, कॉलेज भीती परिणाम त्यानं मारायची धमकी दिल्यात पोरं बाहेरून, तुझं बघताव करताव असं काही बी गोष्टी बोलल्यात. आता म्या देखील शेतीकडे जायचं लक्ष ठेवून ह्याच्या मागे यायची पळायची, ताबडतोब त्या मुलाला अटक करावं. माझी जेवढे आम्हाला मारल्यात मुलाला तेवढ्या मुलाला तेवढे मुलं पोलीसवाल्यांना ताबडतोब अटक करावं, माझं एवढंच सांगणं आहे.
ठीक आहे.